नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे ओल्या नारळाची खीर कशी बनवायची ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. ही खीर चवीला अगदी जबरदस्त लागते आणि ही ओल्या नारळाची खीर बनवत असताना ती दुधात घातली की फाटण्याची शक्यता असते. अशा बऱ्याचशा टिप्स आपण या इथे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलेलं आहे.
एक वाटीचा किस
आणि आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला हा खोबऱ्याचा जो पाठीमागचा काळा भाग असतो तो आपण चाकूंच्या साहाय्याने कट करून घेऊया आणि इथे खोबरं जे आहे ते खिसून घेऊया. ओला असल्यामुळे अगदी सहजपणे खिसता येतं. तर बघा, इथे एक वाटी खोबऱ्याचा खीस मी तयार करून घेतलेला आहे. तर आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण मोठे दोन चमचे तूप टाकून घेऊया. तर हे तूप गरम झाल्यानंतर आपल आपल्याला यामध्ये दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. रवा अगदी जास्त पण नाही घ्यायचा, त्यामुळे खीर जी आहे ते घट्ट होण्याची शक्यता असते. तर अगदी व्यवस्थितपणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला जो खोबऱ्याचा खीस आहे तो पण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. छान कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. कोरडा होईपर्यंत हा खीस आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे मिल्क पावडर घालून घेऊया. यामुळे खिरीला जी चव आहे ते एकदम व्यवस्थित आणि छान येते. तर आपलं खोबरं पण किती एकदम कलर येईपर्यंत छान भाजलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घेऊया. तर दूध घातल्यानंतर आपल्याला ही खीर जी आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ह्या खिरीला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम खीर अशी छान झालेली आहे. आता याला एकदम छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित उकळी येईपर्यंत आपल्याला ही खीर अशीच हलवत राहायची आहे, त्यामुळे आपली ही खीर अजिबात फाटणार नाही. आता ही खीर जी आहे ती व्यवस्थित उकळलेली आहे. तर आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर मी इथे वेलची पावडर आणि काजू बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. थोडे किशमिश पण टाकलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर आणखीन काही ड्रायफ्रूट तुम्ही मिक्स करून घेऊ शकता.
तर बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली खीर छान झालेली आहे, अजिबात फाटलेली नाही. त्यानंतर आपण साखर टाकून घेऊया. तर इथे मोठा एक चम्मच मी साखर टाकून घेतलेली आहे, म्हणजेच अर्धी वाटी मी इथे साखर टाकलेली आहे. तर इथे तुम्हाला गोड किती हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. तर बघा, आपली एकदम छान अशी खीर बनलेली आहे. मंद आचेवर मी दोन मिनटं ही खीर उकळत ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एकदम अशी मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. तर जबरदस्त अशी आपली खीर बनलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.